पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते आपण आजच्या उदाहरणामध्ये पाहणार आहोत मित्रांनो. प्रथम पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करूया. सायदुनी बारा, बारा ने एक तेरा, तेरा छेद सहा अधिक तीन चौक बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा छेद तीन अधिक तीन एके तीन आणि दोन पाच, पाच छेद तीन. त्यानंतर मित्रांनो छेद समान करूया. इथे छेद समान नाहीत. या तीनला सहा करूया, या तीनला सुद्धा सहा करूया, म्हणजे छेद समान होतील. तेरा छेद सहा अधिक चौदा छेद तीन. तीनला सहा करण्यासाठी दोनने गुणा, छेदाला ज्या संख्येने गुणले त्याच संख्येने अंशाला गुणा. पाच छेद तीन, ह्या तीनला सुद्धा सहा करायचे आहे. तीन दोन्ही सहा, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणा. तेरा छेद सहा अधिक चौदा दुनी अठ्ठावीस छेद सहा, पाच दुनी दहा छेद तीन दुनी सहा. आता छेद समान झालेला आहे, त्यामुळे अंशाची काय करा, बेरीज करा. आठ आणि तीन अकरा, हातचे गेला एक, एक दोन तीन चार आणि हातचेच एक पाच, एकावन्न छेद सहा. त्यानंतर मित्रांनो भाग द्या. तीन दुनी सहा, तीन एके तीन, तीन साता एकवीस, सतरा छेद दोन. सतरा छेद दोनचे पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. बघा छेद आहे असा लिहा. दोनने सतराला भाग द्या, ब्याटी सोळा, ते आठ इथे लिहा, राहिले एक, बाकी इथे लिहा. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे.